नमस्कार, मी लोकमान्य गुरुकुल शाळेची मुख्याध्यापिका. लोकमान्य गुरुकुल ही शाळा बारा तासांची शाळा आहे. यामध्ये वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. दर महिन्याला एक क्षेत्रभेट असते आणि या क्षेत्रभेटीमध्ये या वेळेला आम्ही विद्यार्थ्यांना, पहिली आमची क्षेत्रभेट झाली दावडी डोंगरावरती, विद्यार्थ्यांना डोंगर तिथला परिसर वगैरे दाखवला आणि आता दुसरी क्षेत्रभेट जी आमची झाली ती दावडी गावातील भात शेतीसाठी, म्हणजे आम्ही विद्यार्थ्यांना भात शेती करायला नेलं होतं. तिथे गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्या चिखलामध्ये जाऊन रोपं काढून पुन्हा रोपाची रोपांची लागवड केली. मुळात हे करण्याचा उद्देश हा होता की शेतकरी उन्हातानातून राबराब राबतात, खूप मेहनत घेतात, प्रयत्न करतात आणि शेती करतात किंवा शेत पिकवतात. ज्यावेळेला आपण जेवत असतो, पानामध्ये अन्न सहज टाकून देतो, काय झालं जरासं वाया गेलं तर, हा एक त्यामागचं म्हणजे अशी अशी विचारसरणी किंवा अशी वाक्य आपल्या विद्यार्थ्यांकडून किंवा मुलांकडून येतात. तर विद्यार्थ्यांना शेतकऱ्यांनी केलेली मेहनत ही कळावी. अन्न वाया जाऊ देताना आपण एक क्षण सेकंद सुद्धा लागत नाही, पण त्यामागे ते पिकवताना किती मेहनत घ्यावी लागते, किती कष्ट घ्यावे लागतात याचा प्रत्यक्ष अनुभव यावा. किंवा काही अनुभव जे आहेत ते पुस्तकी ज्ञानातून देता येत नाही, तर प्रत्यक्ष जाऊन प्रत्यक्ष मेहनत घेतल्याशिवाय ते अनुभव येणार नाही. तर तो अनुभव देण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना या दावडी गावातल्या शेतीमध्ये नेलं होतं. ही शेती आमच्या लोकमान्य गुरुकुलचे जे शिक्षक आहेत मंगेश गायकर दादा यांची शेती होती आणि आम्ही तिथे नेऊन विद्यार्थ्यांना तो प्रत्यक्ष अनुभव दिला. विद्यार्थ्यांना मजा आली. विद्यार्थ्यांनी अगदी नांगरही धरला दादांच्या मदतीने. शेतामध्ये नांगर धरणं सोपं नाही हेही त्यांच्या लक्षात आलं आणि ह्या सगळ्याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला आणि त्यांना त्याच्यात खूप मजा आली. याच्यातून एक झालं की विद्यार्थ्यांनी आता मनाशी पक्का ठरवलेलं आहे की यानंतर आमच्या पानात एकही अन्नाचा कण आम्ही वाया जाऊ देणार नाही. हे इतकं विद्यार्थ्यांना समजलं ना, हे पुरेसं आहे आणि ही क्षेत्रभेट आमची यशस्वी झाली असं आम्ही गृहीत धरतो.
नमस्कार, माझं नाव व्यंकटेश प्रभुदेसाई. लोकमान्य गुरुकुलमध्ये उपक्रम प्रमुख म्हणून मी काम करतो. या महिन्याची क्षेत्रभेट भातशेती ही होती. भातशेतीमध्ये मुलांना आम्ही घेऊन गेलो होतो, ज्याच्यामध्ये भाताची प्रत्यक्ष लागवड कशी करायची हे मुलांना याच्यातून दाखवलं. गुडघाभर चिखलामध्ये आम्ही सर्व मुलं आणि शिक्षकही त्याच्यात उतरून काम केलं. हे करत असताना त्या चिखलातनं पाय काढून पुढे जायचं जाताना किती त्रास होतो, म्हणजे त्या चिखलातनं चालताना आपल्याला किती त्रास होतो, किती जोर लावावा लागतो हे सुद्धा मुलांना त्याच्यातून कळलं. आणि किती गुडघाभर पाण्यामध्ये भाताचं शेत होतं, म्हणजे भातासाठी किती पाणी लागतं हे याच्यातून मुलांना कळलं. आम्ही मुलांना हेच दाखवलं की जिथे पाऊस जास्त पडतो तिथेच भाताचं पीक घेतलं जातं, जिथे पाऊस कमी पडतो तिथे भाताचं पीक होत नाही, हेही याच्यातून मुलांना कळलं.
चिखलातनं काम करत असताना काही जणांना असं वाटलं की अरे आम्ही कसं काय मातीत उतरू, पण त्या मातीशी आपलं नातं आहे, त्यामुळे मातीत उतरून काम केलं पाहिजे. आणि इतरांच्या बरोबरीने जेव्हा मुलं उतरली सगळी तेव्हा मग सगळीच मुलं त्या मातीमध्ये गेली आणि मनसोक्त अगदी त्यांनी त्या चिखलात उतरून काम केलं.
नमस्कार, मी मंगेश गायकर, लोकमान्य लोकमान्य गुरुकुलातील शिक्षक. आमच्या शेतात मी गुरुकुलातील विद्यार्थ्यांना शेतीची प्रत्यक्ष लागवड आणि अनुभव घेण्यासाठी घेऊन गेलो होतो. त्यामध्ये विद्यार्थ्यांना मातीचे प्रकार, विविध प्रकार सांगितले आणि शेतातील रासायनिक खतांचा वापर न करता सेंद्रिय खतांचा वापर करून शेणखत वापरून शेती कशी करायची की जेणेकरून विद कुठल्याही मानवाला रोगराई होणार नाही आणि पौष्टिक असं अन्न कसं मिळेल याविषयी माहिती दिली. आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना नांगराचा प्रत्यक्ष अनुभव दिला की नांगर हा किती जड असतो आणि शेतकऱ्याला नांगर चालवताना किती मेहनत करावी लागते हे याचाही प्रत्यक्ष अनुभव दिला. आणि भाताचे विविध प्रकार, आमच्याकडे जया, रत्ना, वाडा कोलम यासारखी वेगवेगळी पि पिके घेतल्या जातात. त्याचप्रमाणे या काळ्या खचदार जमिनीत ज्या शेतीत आम्ही विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष लागवडीचा अनुभव दिला त्या त्या जमिनीत त्या काळ्या खचदार जमिनीत भाताची भरपूर वाढ होते आणि उत्पन्न चांगलं येतं.